नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये गट ब मधील पदासाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध या ठिकाणी झालेली आहे. सहाय्यक कॅटेगरीमधलं पद आहे, ज्याच्या टोटल तीनशे तेवीस जागा भरल्या जाणार आहेत. नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करू शकता. ज्यामध्ये तुमचं बेस क्वालिफिकेशन ही कोणतीही पदवी राहणार आहे. अर्थात डिटेलमध्ये आपण याबाबतची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. अर्ज करण्यासाठी मात्र ओपन ओबीसीला पंचवीस रुपये, तर एस सी, एस टी, handicap आणि वुमन कॅन्डिडेटला फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या डिटेलमध्ये भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. सर्वात अगोदर बघा, डिपार्टमेंट कोणता आहे, तर रिक्रुटमेंट जे होत आहे ते मित्रांनो UPSC मार्फत होत आहे. मात्र जे डिपार्टमेंट आहे, ज्या ठिकाणी नोकरी तुमची राहणार आहे, ते डिपार्टमेंट आहे E P F O, अर्थात एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन. या डिपार्टमेंटसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. रिक्रुटमेंट कॅरी केली जाणार आहे UPSC मार्फत. यामध्ये तुम्ही बघितलात थ्री हंड्रेड ट्वेंटी थ्री अर्थात तीनशे तेवीस टोटल जागांसाठी ही भरती होत आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, vacancies for the post of personal assistant in Employee Provident Fund Organisation, Ministry of Labour and Develop Employment यांसाठी ही रिक्रुटमेंट मित्रांनो या ठिकाणी होत आहे. रिझर्वेशन बघा पोझिशनचं कशा प्रकारे आहे. टोटल तीनशे तेवीस जागा आहेत, ज्यामध्ये ओपनच्या एकशे बत्तीस जागा आहेत, ईडब्ल्यू साठी बत्तीस जागा आहेत, ओबीसीच्या सत्याऐंशी, एस सीसाठी अठ्ठेचाळीस, तर एस टीच्या चोवीस जागा आहेत आणि या सर्वांमध्ये मिळून हँडिकॅपसाठी बारा जागा रिझर्व्ह आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. अर्थात डिटेलमध्ये तुम्हाला अधिक माहिती Notification मध्ये मिळून जाईल, मात्र या ठिकाणी तुम्हाला आयडिया मिळेल टोटल जागांची आणि तुमच्या कॅटेगरीला किती वॅकन्सी आहेत त्याबाबतची. पुढे आपण बघूया मित्रांनो, यासाठी पे स्केल कशा प्रकारे राहणार आहे. तर सॅलरीबाबत काळजी करण्याची गरज नाही. सॅलरी तुम्हाला लेवल सेवन मधली सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी सॅलरी ही तुमची फार चांगली राहणार आहे. एज बघा, तीस वर्ष ओपन आणि ईडब्ल्यू एसला, यू आर आणि ईडब्ल्यू एसला तीस वर्ष ठेवलेला आहे. तेहतीस वर्ष ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. तर पाच वर्षाचं रिलॅक्सेशन एस सी एस टीला, ज्यामध्ये तुमचं एज मॅक्झिमम हे पस्तीस वर्ष राहणार आहे. हँडिकॅपसाठी चाळीस वर्ष राहणार आहे. लोअर एज लिमिट सगळ्यांसाठी हे अठरा वर्ष या ठिकाणी राहील. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता. एसेन्शियल क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता, bachelor degree from a recognized university, थोडक्यात कोणतीही पदवी असेल मान्यता विद्यापीठाची तर अर्ज करू शकता. आणि त्यानंतर तुमच्याकडे dictation for period of ten minutes with speed of hundred and twenty words per minute in stenography, English or Hindi. त्याचबरोबर transcription time for the dictation taken as per fifty minutes English and sixty five minutes Hindi only on computer असं त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात तुमच्याकडे डिक्टेशनचं स्पीड असणे आवश्यक आहे. स्टेनोचं एकशे वीस वर्ड्स पर मिनिटचं, ज्यामध्ये इंग्लिश असेल तरी चालेल किंवा हिंदी असेल तरी चालेल. आणि ज्यामध्ये तुम्हाला टाइम जो दिलेला आहे डिक्टेशनसाठी तो पन्नास मिनिटांचा राहील इंग्लिशसाठी आणि पासष्ट मिनिटांचा राहील हिंदीसाठी. या ठिकाणी मी क्वालिफिकेशन तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. पुढे बघा, या ठिकाणी ड्युटीज तुमच्या काय राहणार आहेत, तर बघा, taking dictation, typing from office concern, handling telephone calls of members and field officers, handling visitors, maintaining engagements, preparing tour programs, travel arrangement, handling parliamentary work, या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो कराव्या लागणार आहेत. अदर डिटेल्समध्ये तुम्ही बघू शकता, पोस्ट ही परमनंट आहे, ग्रुप बी मधली नॉन गॅझेटेड पोस्ट आहे, ज्याचं हेडक्वार्टर्स न्यू दिल्ली राहणार आहे. मात्र तुमचे ऑफिसेस जे असणार आहे, officers recruited are liable to posted anywhere in India. तुमचं जॉब लोकेशन राहू शकतं. प्रोबेशन यासाठी दोन वर्षाचा या ठिकाणी तुमचा राहणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो, स्कीम, सिलेबस आणि weightage of the recruitment test. स्कीममध्ये तुम्ही बघू शकता, the test will be of two hours. दोन तासाची तुमची रिक्रुटमेंट टेस्ट होणार आहे. All questions will carry equal marks. सर्व प्रश्नांना इक्वल मार्क्स असतील. Test will be objective type, M C Q type तुमचे क्वेश्चन्स असणार आहे, multiple choice question. The medium of question paper is in English and Hindi except for those questions in English language. आणि त्यानंतर there will be penalty for wrong answers असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सिलेबसमध्ये काय काय बघा, तर जनरल इंग्लिश, माफ करा, English language, general awareness, quantitative aptitude and reasoning and computer aptitude याबाबतचे क्वेश्चन्स तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातील, ज्यासाठी तुम्हाला तयार करायचे आहे. डिटेलमध्ये तुम्ही Notification मध्ये माहिती घेऊ शकता. यामध्ये तुमचं सिलेक्शन जे असणार आहे त्यामध्ये तीनशे मार्काची एक्झाम असणार आहे. Hundred percent weightage will be according to the recruitment test. Ji recruitment taste असणार आहे ती तीनशे मार्कांची असणार आहे आणि यामार्फतच तुमचं सिलेक्शन होईल. मात्र तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो, जे कॅन्डिडेट रिक्रुटमेंट टेस्टमध्ये पास होतील त्यांची शॉर्टलिस्ट केली जाईल. त्यांना स्किल टेस्टमध्ये त्या ठिकाणी अपियर राहावं लागेल. स्किल टेस्ट ही मॅन्डेटरी असणार आहे, मात्र ती क्वालिफाईंग मात्र फक्त राहणार आहे, मात्र ती तुम्हाला द्यावी लागेल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आहेत, ह्या महत्त्वाच्या आहेत, यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. पुढे बघा, रिक्रुटमेंट टेस्ट सेंटर्स महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आहेत? तर मुंबई या ठिकाणी असणार आहे, नागपूर या ठिकाणी आहे, नाशिक या ठिकाणी आहे, नवी मुंबई आणि पुणे या ठिकाणी तुम्ही एक्झाम सेंटर्स चूज करू शकता आणि ही एक्झाम त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. तीनशे मार्कांची ही एक्झाम या ठिकाणी राहणार आहे. यासाठी बघा, अप्लाय करण्यासाठी फी महत्त्वाची गोष्ट, फक्त पंचवीस रुपये ओपन ओबीसीला फी घेतलेली आहे UPSC मार्फत. फार चांगली गोष्ट आपल्याला म्हणता येईल. तर एस फिमेल कॅन्डिडेट असाल, S C, S T, person with disability candidate असाल, अपंग कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला एक्झाम केलेला आहे. कोणतीही फी तुमच्याकडून घेतलेली नाही आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही फी या ठिकाणी भरू शकता. डेट्स बघा, सात मार्चपासून ऑनलाईन Application सुरुवात होत आहे UPSCच्या ऑफिशियल वेबसाईटवर. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. पर्सन्स विथ बेंचमार्क डिसेबिलिटीच्या जे काही गोष्टी दिलेल्या आहेत त्याही तुम्ही पाहू शकता. मात्र सात ते सत्तावीस मार्च दरम्यान तुम्हाला अर्ज करायचे आहेत. याचा अपडेट तुम्हाला eMaha Jobs ॲपवर पाहता येईल, त्या ठिकाणी तुम्ही डिटेलमध्ये माहिती घेऊ शकाल. एक चांगली संधी आहे, नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल चॅनल सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.